श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 13 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. देहाचे भोग आणि आनंद.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. देहाचे भोग आणि आनंद. तुम्हाला आपल्या हिताकरिता दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे. तुम्ही असे नाही म्हणता कामा की परमात्म्यानेच याला अशा स्थितीत ठेवलं आहे, त्याच्या विरुद्ध कसे जावे? तुम्हाला परमात्म्याच्या विरुद्ध जाणे शक्यच नाही. पण आपल्या हिताकरिता म्हणजेच आपली देहबुद्धी कमी होण्यासाठी दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे. जसे लहान मुलांना खाऊ वगैरे दिला म्हणजे घरच्या यजमानाला पोहोचतो, तद्वतच लोकांच्या उपयोगी पडले म्हणजे ते परमात्म्याला पोचते. परमात्म्याने पाठवलेली दुखणी, संकटे यात आनंद मानला पाहिजे. एखाद्या आजारी माणसाची देह कष्ट घेऊन शुश्रूषा करायला मी जर तुम्हाला सांगितली तर ते काम तुम्ही आनंदाने कराल. सद्गुरूंनी आपल्याला हे काम सांगितले याचा आनंदच वाटेल. मग परमात्म्याच्या इच्छेने येणारी दुखणी, संकटे यांचाही तुम्ही का नाही मानू आनंद? पण परमात्मा आपला सर्वस्वी हितकर्ता आहे असा तुमचा दृढ विश्वास आहे कुठे? परमात्म्यानेच धाडलेली संकटे त्यालाच दूर करायला कशी सांगावीत? दुसरे असे की भोग हा भोगलाच पाहिजे. आता जर भोगला नाही तर पुढे तरी भोगावा लागणारच ना. देह सुस्थितीत असला म्हणजे देहाचा विसर पडतो असे तुम्ही म्हणता, पण तुम्हाला देहाचा खरा विसर कधीही पडत नाही. त्याची आठवण सामान्यपणे असतेच. दुखणे वगैरे आले म्हणजे ती विशेषपणाने भासते इतकेच. दुखणे आणि त्याचे दुःख ही दोन निराळी असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याला आनंदात राहता येईल. ज्याच्याजवळ भगवंत असेल त्यालाच आनंदाचे जगणे प्राप्त होईल. म्हणून ज्याला आनंदात जगायचे आहे त्याने नाम घ्यावे आणि भगवंताच्या अनुसंधानात राहावे.
अनुसंधान कशाला म्हणावे? उठणे, बसणे, जप करणे, वाचन करणे, गप्पा गोष्टी करणे, चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा, हेच अनुसंधान. भगवंताचे अनुसंधान आपल्याला भगवंताकडे घेऊन जाते. मी अनुसंधान टिकवीन असा मनाचा निश्चय करावा. जगाच्या प्रवाहात उलट पोहणे म्हणजेच भगवंताचे अनुसंधान टिकविणे होय. भगवंताचे होऊन प्रपंच करणे ही सर्वश्रेष्ठ कला आहे. भक्ताला ही कला अवगत झाल्याने भक्त भगवंतमय होऊन त्याला सर्व जगतात आनंदच दिसतो. देहाची सुखदुःखे प्रारब्धावर टाकूया आणि नामस्मरण प्रयत्नाने व प्रेमाने करूया. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला जे देहभोग भोगावे लागतात त्याच्याविषयी आणि अशाही परिस्थितीत आपल्याला आपला आनंद कसा टिकवता येईल याविषयी आपल्याला सांगतायत. महाराज म्हणतात की खरं तर आपण इतरांच्या उपयोगी पडणं हे आपल्या हिताचं असतं, पण आपल्याकडून ते तितकंसं होत नाही. पण खरं तर आपण आपला स्वार्थ सोडून जर दुसऱ्यासाठी काही केलं ना, तर ते खऱ्या अर्थाने भगवंतापर्यंत पोचतं आणि त्यातच आपल्या जन्माचं खरं तर सार्थक असतं. भगवंत आपल्या आयुष्यात आपल्याला जी संकटे देतो, जी दुःख देतो, खरं तर आपण त्याचा स्वीकार करणं आवश्यक आहे. पण आपण काय करतो तर भगवंतालाच ही विनंती करतो की ही संकटे त्यांनी दूर करावीत. खरं तर भगवंत आपल्या हिताचं काय आहे हे जाणतो आणि आपला यावर विश्वास हवा, तरच आपण या संकटांचा सामना करू शकू, ती स्वीकारू शकू आणि अशाही परिस्थितीत आपण आनंद मिळवू शकू. आणि यासाठी अर्थातच आपल्या भगवंताशी आपलं अनुसंधान असणं हे आवश्यक आहे. आणि अर्थातच हे अनुसंधान कशाने साधेल तर सातत्याने नामस्मरण करण्याने. आपल्याला खरं तर आपल्या देहबुद्धीचा विसर कधीही पडत नाही, पण जेव्हा आपल्याला देहाला कष्ट पडतात त्यावेळी त्याची विशेष करून आपल्याला जाणीव होते. पण जो भक्त खरा भगवंतमय असतो त्याला या संकटांविषयी, या अडचणींविषयी काहीच वाटत नाही, कारण त्याला सर्व विश्वात भगवंतच भरलेला दिसतो आणि म्हणून तो सदा सर्वदा आनंदित असतो. महाराज म्हणतात की अनुसंधान म्हणजे तरी काय, तर कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या प्रपंचात, आपल्या व्यवहारात ज्या गोष्टी करतो त्या साऱ्यांमध्ये आपल्या भगवंताला अनुभवणं. माझा प्रपंच हा तो भगवंत चालवतो आहे आणि तो जे काही करतो आहे ते माझ्या हिताचंच करतो आहे याची जाणीव असणं म्हणजेच खरा परमार्थ आणि खरं अनुसंधान. आणि असं हे अनुसंधान आपल्याला केवळ आपण नामस्मरण केल्यानेच लाभू शकतं. आणि असं अनुसंधान ज्याला लाभतं तोच आपल्या आयुष्यात भगवंताची प्राप्ती करू शकतो आणि खरा आनंद आणि समाधानही मिळवू शकतो. समाधान आणि आनंद हे नामस्मरणाने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या आयुष्यात लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.